नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय top news Marathi. Munde versus Munde, अर्थात Karuna Munde versus Dhananjay Munde. Karuna Munde यांनी 33 महिन्यांपूर्वी कौटुंबिक हिंसाचाराची याचिका वांद्रे कौटुंबिक न्यायालयात दाखल केली होती धनंजय मुंडे यांच्या विरोधात. त्यावेळी वांद्र्यातील कौटुंबिक न्यायालयानं ही जी काही याचिका दाखल केली गेली होती Karuna Munde यांच्याकडून, त्या संदर्भात निर्णय दिला आणि धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी या Karuna Munde आहेत अशा पद्धतीनं त्या ठिकाणी Karuna Munde यांनी केस देखील जिंकली आणि मग त्यांना पोटगी देण्याचा आदेश दिला गेला. त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयानं देखील कोर्टाचा हा निर्णय जो आहे तो कायम ठेवला. मात्र याच निर्णयाविरोधात Karuna Munde यांना पोटगी देण्यास नकार देण्याची याचिका धनंजय मुंडे यांनी मुंबई उच्च न्यायालयात म्हणजे हायकोर्टात दाखल केली होती. त्याचा काल निकाल आला आणि हा निकाल असा आहे की जे काही कौटुंबिक न्यायालय वांद्र्याचं किंवा जिल्हा सत्र न्यायालय यांनी जो निकाल दिलेला आहे पोटगी संदर्भात, तो अंतरिम आदेश त्याला स्थगिती दिली आहे तात्पुरती, पण त्या पोटगीची निम्मी रक्कम मात्र धनंजय मुंडे यांना महिनाभराच्या आत कनिष्ठ न्यायालयात जमा करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळं Karuna Mundeंना खऱ्या अर्थानं दिलासा मिळालाय हे यातनं क्लिअर होतंय. भले पोटगीचे पूर्ण पैसे आता त्यांना मिळाले नसतील तर निम्मी रक्कम मात्र धनंजय मुंडे यांना त्यांच्या पदरात टाकावी लागणार आहे. शिवाय मुलगी शिवानी हिची 100% रक्कम त्यांना कोर्टात भरावी लागणार आहे. त्यामुळं Karuna Munde यांनी या निकालानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश मंजुषा देशपांडे यांचे आभार तर मानलेच, शिवाय धनंजय मुंडे यांच्याविषयी आणखी काही वेगवेगळे खुलासे केलेले आहेत आणि त्याच विषयी माझं लाईव्ह आहे. अर्थातच धनंजय मुंडे तसे चांगले, माझ्यासोबत होते तेव्हा कांदा लसूण देखील खात नव्हते, दलाल गँगमुळं त्यांचं वाटोळं झालं. आता Karuna Mundeंना नेमकं काय म्हणायचंय हेच आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
मुळात करुणा मुंडेंना पोटगी देण्याच्या वांद्रे कौटुंबिक न्यायालयाच्या अंतरिम आदेशाला हायकोर्टाकडून तात्पुरती स्थगिती मिळाली, पण करुणा मुंडेंच्या पोटगीच्या मागणीची याचिका रद्द करण्याची धनंजय मुंडे यांची जी हायकोर्टाकडे मागणी होती ती मात्र हायकोर्टानं फेटाळून लावली. हायकोर्टानं पोटगी संदर्भातील अंतरिम आदेशाला स्थगिती दिल्यानं धनंजय मुंडेंना काही प्रमाणात दिलासा मिळाला असला तरी मुंडेंनी पोटगीच्या अर्धी रक्कम ही भरावयाची आहे आणि मुलीची 100% रक्कम भरण्याचा देखील आदेश दिला आहे. म्हणजे जर पोटगी 35 ते 40 लाख रुपये इतकी रक्कम असेल तर त्यातील अर्धी रक्कम म्हणजे 21 ते 22 लाख रुपये धनंजय मुंडेंना जमावे करावे लागणार आहेत. शिवाय मुलीचे 100% म्हणजे 26 लाख रुपये ही रक्कम जमा करावी लागणार आहे. म्हणजे एकूण 48 एक लाख रुपये या ठिकाणी त्यांना करुणा मुंडेंना द्यावे लागणार आहेत. आता याच प्रकरणावर करुणा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी काय म्हटलंय ते आपण ऐकूया. ते सुरुवातीपासूनच धनंजय मुंडेंबद्दल दोन्ही बाजूनी बोलत असतात. कधी असं म्हणतात की धनंजय मुंडे अतिशय वाईट आहेत, धनंजय मुंडे हे असे आहेत, धनंजय मुंडे तसे आहेत, आणि दुसरीकडे मात्र धनंजय मुंडे चांगले आहेत. मग आता त्यांनी काय म्हटलंय तर धनंजय मुंडे चांगले आहेत, पण वाईट लोकांच्या संगतीत म्हणजे दलाल गँगच्या नादी लागल्यानं त्यांची चुकीची पावलं पडतायत. मी त्यांना 27 वर्षांपासून ओळखते, म्हणजे 1998 ला आमचा विवाह झाला होता तेव्हापासून. त्यांना पैशांची काही गरज नाही, मात्र त्यांच्या मागे असलेल्या दलाल गँगमुळं ते चुकीचे वागतायत असा आरोप त्यांनी यावेळी केला. आता यामध्ये त्यांनी नावं देखील घेतली, याच्या आधी देखील त्यांनी ही नावं घेतली होती. राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, वाल्मिक कराड, तेजस ठक्कर यांच्यामुळं धनंजय मुंडे अडचणीत सापडले असं त्यांनी म्हटलंय. या माणसांमुळेच ते चुकीची पावलं टाकत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. आता हे दलाल त्यांच्यासोबत आले आणि आमच्यात फूट पडली असं देखील त्या म्हणाल्या. त्यांनी विचार करायला हवा होता, डोकं चालवायला हवं होतं, डोक्यानं विचार करायला हवा होता, पण त्यावेळी त्यांचं डोकं कुठे गेलं होतं कुणास ठाऊक असं त्या म्हणाल्या. मुंडे माझ्यासोबत 6 वर्षे होते असं त्यांनी म्हटलंय आणि या 6 वर्षात ते कांदा लसूण देखील खात नव्हते असंही त्यांनी यावेळी जाहीर करून टाकलं. इतकंच नव्हे तर त्यांनी असं म्हटलंय की 2022 पर्यंत म्हणजे 6 वर्ष ते माझ्यासोबत जे राहायचे तेव्हा मंत्रालयात मी डबा पाठवायचे, तो डबा खाल्ल्याचा व्हॉट्सअपवर ते मला फोटो पाठवायचे आणि माझी जान मी डबा खाल्लेला आहे असं मला सांगायचे, तुझ्या हातचा डबा खाल्लेला आहे, कांदा लसूण नसलेला. मात्र या दलाल गँगनं आमच्यात फूट पाडली, पण ते स्वतःचं डोकं धनंजय मुंडे वापरत नसल्यानं हे सगळं घडलं असं त्यांनी या ठिकाणी म्हटलंय. शिवाय त्यांनी एवढंही म्हटलं की मी एक प्रेमिका म्हणून त्यांच्यासोबत राहत होते, मुंडे कोर्टात स्वतःहून वाद घेऊन गेले, मी काय कोर्टाची पायरी पहिल्यांदा चढली नव्हती, मला त्यांची प्रॉपर्टी किती आहे हे ठाऊक देखील नव्हतं, त्यांना मला पैसे द्यावे लागू नयेत म्हणून ते कोर्टात गेले, असे अनेक आरोप त्यांनी केले. आता यापुढेही त्यांनी सांगितलं असं की माझ्याकडे 50 कोटींची प्रॉपर्टी होती, पण ती त्यांनी विकायला लावली. इतकंच नव्हे, निवडणुकीसाठी त्यांना पैसे हवे होते म्हणून मी माझं गंठण गहाण ठेवलं होतं आणि त्यांना पैसे दिले. त्यांनी आता त्यांच्याकडे जरा जरी लाज शिल्लक असेल तर त्यांनी निवडणुकीसाठी माझ्याकडून घेतलेले पैसे मला परत करावेत असं देखील त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. आता याच दरम्यान Karuna Munde यांची जी याचिका दाखल झाली होती ती याचिका काय होती, तर धनंजय मुंडे यांच्याशी आपला 1998 मध्ये विवाह झाला होता, आम्हाला 2 मुलं आहेत, मात्र आपल्याशी असलेले संबंध नाही जाहीरपणे मान्य करण्यास नकार देऊन धनंजय मुंडेंनी आपलं शारीरिक आणि भावनिक शोषण केल्याचा आरोप त्यांनी केला आणि घरगुती हिंसाचाराची तक्रार वांद्रे कौटुंबिक न्यायालयात दाखल केली. त्यावेळी त्यांनी स्वतःसाठी आणि त्यांच्या 2 मुलांसाठी प्रत्येकी 5 लाख रुपये आणि भरपाई म्हणून 25 कोटींची मागणी केली होती. आता त्यावर धनंजय मुंडे यांनी याचिका दाखल केली. 2014 मध्ये आपले राजश्री मुंडे यांच्याशी कायदेशीररित्या लग्न झाले. आम्हाला 3 मुलं आहेत. करुणा यांच्याशी आपला विवाह झालेला नाही. आपले त्यांच्याशी संबंध हे परस्पर संमतीनं होते. त्यांना आपल्या वैवाहिक जीवनाची माहिती होती. त्यामुळं या प्रकरणी घरगुती हिंसाचाराचा कायदा लागू होत नाही. त्यामुळं दंडाधिकाऱ्यांचा आणि सत्र न्यायालयाचा आदेश मनमानी असून त्यात तर्काचा अभाव आहे, असा दावा मुंडे यांनी केला होता. तोच करुणा यांनी समाज माध्यम आणि अधिकृत रित्या मुंडे हे आडनाव वापरणे हे दिशाभूल करणारे असल्याचा दावा देखील त्यांनी आपल्या याचिकेत केला होता. त्यानंतर वांद्र्याच्या कौटुंबिक न्यायालयानं धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचार प्रकरणात प्रथम दर्शनी दोषी ठरवलं. पत्नी Karuna Munde यांनी त्यांच्याविरुद्ध केलेले आरोप सकृत दर्शनी मान्य करत त्यांना धनंजय मुंडे यांनी दरमहा 1,25,000 रुपये आणि मुलगी शिवानी हिला 75,000 रुपये असे एकूण 2 लाख रुपये पोटगी म्हणून देण्याचे आदेश दिले होते.
त्याच्यावर धनंजय मुंडे यांनी पत्नी व मुलीला दरमहा पोटगी देण्यास नकार देत या आदेशाला उच्च न्यायालयात आव्हान दिलं. मात्र मुंबई हायकोर्टानं पोटगीबाबत सत्र न्यायालयाच्या दिलेल्या अंतरिम आदेशाला तात्पुरती स्थगिती देतानाच मुंडे यांनी जी काही याचिका दाखल केली किंवा जी काही मागणी केली ती मात्र फेटाळून लावली. या उलट कौटुंबिक न्यायालयानं दिलेल्या आदेशाची 50% रक्कम तातडीनं जमा करण्याचे आदेशही दिलेले आहेत. आता या ठिकाणी जे काही प्रकरण घडलं त्या प्रकरण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आता त्यांनी तर थेट सांगितलं करुणा मुंडेंनी की निवडणुकीमध्ये माझं गंठण सुद्धा त्यांनी वापरलं. इतकंच नव्हे, त्यांनी याहीपेक्षा भयानक आरोप केलेले आहेत. धनंजय मुंडे यांची ब्लड टेस्ट जर आता तुम्ही केली ना तर त्यांच्या शरीरात रक्त कमी आणि दारू जास्त निघेल असा आरोप त्यांनी यावेळी केलाय. रोज नवीन मुलगी, रोज नवीन लफडं, असं बरंच काय काय ते म्हणाले. 27 वर्षे मी खूप सहन केलं, मुंडे सोन्याचे जरी आता पुढे यापुढे झाले तरी देखील मी त्यांच्यासोबत राहू शकत नाही असा त्यांनी यावेळी आरोप देखील केला. आता याच दरम्यान त्यांना कृष्णा आंधळे आणि वाल्मिक कराड यांच्याविषयी विचारण्यात आलं. कृष्णा आंधळे अजूनही सापडत नाहीये, संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी. तर त्याबद्दल त्या अशा म्हणालेल्या आहेत की कृष्णा आंधळे अजूनही सापडत नाही, याचा अर्थ त्याचा खून झाला असणार अशी शंका त्यांनी व्यक्त केली आहे. शिवाय वाल्मिक कराड याला येरवड्या जेलमध्ये हलवण्यात यावं, पुण्याच्या येरवडा जेलमध्ये, त्यासाठी आम्ही वारंवार उपमुख्यमंत्री अजित पवार यांना माझ्या कार्यकर्त्यांना निवेदनं देखील द्यायला लावलेली आहेत. शिवाय जे मध्ये प्रकरण घडलं म्हणजे बाप्पासाहेब घुगे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या बॅनरवर वाल्मिक कराड याचा फोटो झळकला होता, त्यावर त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे काही घाणेरडे लोक आहेत त्यांचे फोटो बॅनरवर आलेले आहेत, त्यांना येणाऱ्या निवडणुकीत निवडून देऊ नका असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. म्हणजे एकंदरीत करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेंवर जे काही आरोप केले त्यामध्ये त्या दलाल गँगचा पुनरुच्चार केलाय. दलाल गँगमध्ये राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, वाल्मिक कराड आणि तेजस ठक्कर यांची नावं त्यांनी पुन्हा एकदा घेतलेली आहेत. या गँगमुळे आमच्यामध्ये फूट पडली, आमचं सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण धनंजय मुंडे हे कायम त्यांचं ऐकत आलेले आहेत, त्यांच्या हातात, त्या दलाल गँगच्या हातात धनंजय मुंडेंच्या दोऱ्या आहेत असं देखील त्यांनी म्हटलंय. शिवाय हे सगळं म्हणताना त्यांनी इतकंही स्पष्ट केलं की त्यांना निवडणुकीसाठी जेव्हा गरज पडली पैशांची तेव्हा मी माझं गंठण गहाण ठेवलं होतं, आता त्यांना जराशी तरी लाज असेल तर त्यांनी त्याचे पैसे परत करावेत. इव्हन जो काही कोर्टानं आदेश दिला त्यानुसार आता धनंजय मुंडे यांना निम्मी रक्कम पोटगीची निम्मी रक्कम ही Karuna Munde यांना द्यावी लागणार आहे. शिवाय मुलगी शिवानी हिची 100% रक्कम त्यांना द्यावी लागणार आहे. आता यावर धनंजय मुंडे यांना अपील करण्याचा अधिकार आहे असं देखील कोर्टानं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं या प्रकरणात काय होणार आहे, पुढे नेमकं काय घडणार आहे हे लवकरच कळून येईल. पण मुळात Karuna Munde यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलंय, म्हणजे ते जेव्हा 6 वर्ष माझ्याकडे राहत होते तेव्हा एकदा सुद्धा त्यांनी कांदा लसूण खाल्ला नाही आणि आता त्यांची अवस्था काय आहे, या दलाल गँगमुळेच त्यांचं वाटोळं झालंय, ते चुकीची पावलं टाकतायत असा पुनरुच्चार Karuna Munde यांनी केलेला आहे. एरवी ते चांगले आहेत, म्हणजे Karuna मुंडेंचं कसं आहे, दोन्ही बाजूनी ते हे करतायत. म्हणजे एक प्रेमिका म्हणून मी त्यांच्यासोबत राहत होते वगैरे ते असं म्हणतायत, दुसरीकडे धनंजय मुंडे उद्या सोन्याचे जरी झाले तरी मी त्यांना स्वीकारणार नाही म्हणजे, आणि मी आता डायव्हर्स कुठे दिलेला आहे, डिवोर्स दिलेलाच नाही त्यांना, आमचा अजून काही डिवोर्स झालेलाच नाहीये म्हणून मी त्यांची पत्नीच आहे. म्हणजे या सगळ्या प्रकरणात नेमकं धनंजय मुंडे आणि Karuna Munde यांचं जे काही कौटुंबिक जे काही संघर्ष जो काही निर्माण झाला त्यातून ही केस उभी राहिली आणि 33 महिन्यांची जी काही आता पोटगीची जी काही रक्कम असेल त्या रकमेच्या निम्मी रक्कम त्यांना धनंजय मुंडेंना आता Karuna Munde यांना द्यावी लागणार आहे. शिवाय मुलगी शिवानी हिच्या नावावर जे काही रक्कम जमा करायची ती 100% रक्कम त्यांना जमा करायची आहे. म्हणजे एकंदरीत या प्रकरणामध्ये Karuna Munde यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पण तिकडे धनंजय मुंडे यांना या एकंदरीत केसच्या संदर्भात जो काही अंतरिम आदेश आला होता त्याला तात्पुरती स्थगिती देखील कोर्टानं दिलेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात नेमकं पुढे काय घडतंय याच्यावर आता धनंजय मुंडेंची काय प्रतिक्रिया आहे, धनंजय मुंडे पुन्हा अपिलात जाणार का, या सगळ्याच गोष्टींची उत्तरं निश्चितच आपल्याला लवकरच मिळतील. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.